नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार, आपण आलो मित्रांनो चाळीसगाव बाजारामध्ये. तर बघू शकता एक नंबर टॉप क्वालिटीच्या काटेवाडी शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि संदीप भाऊ आणि मयूर भाऊ यांच्या दावणीवरती विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. बघू शकता शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी.
हॅलो,
क्वालिटी बघू शकता मित्रांनो.
हा बोला.
ह्या पण शेळ्या त्यांच्याच मित्रांनो, बघू शकता शेळ्यांची क्वालिटी बघू शकता. संपूर्ण शेळ्या अशा एक नंबर टॉप क्वालिटीच्या आहे. नमस्कार मयूर दादा, किती शेळ्या आणल्यात दादा आज?
नमस्कार दादा. दादा आपली गाडी उतरली होती, तिच्यात पंच्याऐंशी शेळ्या आल्या होत्या.
पंच्याऐंशी शेळ्या आल्या.
पंच्याऐंशी पैकी आता फक्त वीस शेळ्या आहे.
पंच्याऐंशी पैकी वीस शेळ्या आहे.
उतरता उतरता सातशे विकली गेली होती दादा.
हा, कसे विकले गेले दादा, काय रेट?
रेट जशी क्वालिटी घेतली होती ना तसा रेट.
तसा रेट.
बावीस हजारनी विकल्या, वीस हजारनी विकल्या.
हा
दुधाच्या शेळ्या एका जणाला अठ्ठावीस शेळ्या दिल्या मी सतरा हजार.
हा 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 बघू शकता मित्रांनो, क्वालिटी पण एक नंबर आहे, व्यवहार पण एक नंबर असतो.
हो,
जरूर या चाळीसगावला भेट द्या आणि चाळीसगावमध्ये आल्यानंतर मयूर भाई यांना जरूर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. बघू शकता शेळ्यांची क्वालिटी
हे बघा क्वालिटी इकडं. हे बघा, हे गरीबाच्या म्हशी या पॉवरफुल शेळ्या दिल्यानंतर सुद्धा अशी क्वालिटी दादा.
बघू शकता मित्रांनो, क्वालिटी गरीबाच्या म्हशी. हा बघू शकता मित्रांनो, क्वालिटी बघू शकता,
हे बघा, हे बघा,
एकच नंबरची क्वालिटी मित्रांनो.
आपली ए ते झेड पर्यंत क्वालिटीच राहते दादा.
हा हा
वरच्या शाळेत दिल्यानंतर पण ही क्वालिटी आपल्याकडे असते.
हा
हे बघा वस्तू,
वस्तू बघू शकता मित्रांनो.
हे बघा
तर यांची काय दादा रेट?
यांची वाली दादा चालू आहे आता पंधरा सोळा सतरा.
हा
हो हो, हे बघा गाबणी शेळ्या तोलावरची, एका टायमाला दोन लिटर दूध द्यायला पाहिजे तुम्ही.
गाबणी शेळ्या मित्रांनो बघू शकता, तोलावरची शेळी मित्रांनो बघू. एका टायमाला दोन लिटर दूध द्यायला पाहिजे मित्रांनो व्यायल्यानंतर.
हो हो,
बघू शकता
हे बघा थोडस माप
माप बघू शकता मित्रांनो, मापच एक नंबर मित्रांनो.
तोलावरची
क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी. तरी जरूर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो.
समक्ष यायची
चमक बघू शकता मित्रांनो, बारीक केसेची एक नंबर क्वालिटी.
वस्तू आपल्याकडे क्वालिटीच राहते दादा.
हा शेळ्या बघू शकता, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण शिवा शिवाबुवा गुणे यांच्या दावणीवरती आलो मित्रांनो. बघू शकता, एकच नंबर असं मोठं माप आहे आणि क्वालिटी पण बघू शकता. टॉप क्वालिटी शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहे.
बघा म्हशी.
गरीबाच्या म्हशी आणलेल्या आहे मित्रांनो. संपूर्ण शेळ्यांची क्वालिटी बघू शकता.
एक मिनिट दाखवतो.
एकच नंबर असं मोठं माप आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. लागवडीच्या पाठी आणलेल्या आहे यांनी. जर कोणाला घ्यायचं असेल तर जरूर कॉन्टॅक्ट करा शिवाबुवा गुणे. बघू शकता, बघू टॉप क्वालिटीमध्ये माल आहे.
बघा आम्ही दादा टॉप क्वालिटी मध्ये माल आहे आपल्याजवळ. बघा आहे
हाईट पण बघू शकता.
काय गोड आहे बघा, खाली बघा, खाली दाखवा बघा वस्तू.
हम्म वस्तू बघू शकता.
दोन दोन लिटर वाल्या म्हशी द्या.
दोन
हे बघ, थांबा.
पहिले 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 पाहिजे पार्टी.
टॉप क्वालिटी मध्ये माल आहे एकदम एक.
किती शेळ्या आणल्या दादा आज?
अण्णा मोरी देतात हो.
किती शेळ्या आणल्या त्या?
शेळ्या या गाडीत कमी होत्या, मेंढ्या होत्या काही, जवळपास पन्नास पन्नास एकावन्न शेळ्या होत्या.
हा हा मेंढ्या. हा बघू शकता, कास पण बघू शकता.
हे बघा, दोन दोन लिटर वाल्या म्हशी आहेत.
दोन दोन लिटर म्हशी,
तिकडे दोन रुपये
दोन दोन लिटर म्हशी मित्रांनो.
हा एकावन्न शेळ्या होत्या गाडीमध्ये आणि एकवीस मेंढ्या होत्या.
हा एकवीस मेंढ्या होत्या.
हा मेंढ्या वीस त्यांचा विक्रा झाला.
हा
आता या काही शेळ्या दिल्या तिकडे हे बघा.
या शेळ्या दिले.
ते काका तिकडे अजून ते बघताय.
हा बघू बघू शकता, काका काल दाखवत आहे.
दाखवले दाखवले ते दाखवा काशी दाखवा. अजून शेळ्या राहिल्या आहेत आपल्या पॉवरफुल.
हा पॉवरफुल शेळ्या राहिलेल्या आहेत.
हा ते दादा आहे का समोर, त्यांनी घेतल्या त्या हे रुमालवाले.
हा
या शेळ्या दिल्या, शेळ्या दाखवू मग त्यांना बोलू आपण, मुलाखत घेऊ त्यांची.
हा हा बघू बघू शकता
या इकडे या.
शिवाबुवा वणी यांच्या
नाही तो आपला माणूस मला शेळ्या सांग. जेव्हा त्या वरला फोटो टाका नाही का, फोटो बनणार नाही झाला तो बसला का त्यांना एकदा मुंडा उडी टाका, पाय उडी टाका झाला, तेवढा प्रॉब्लेम झाला आता.
क्वालिटी बघू, शेळ्यांची क्वालिटी बघू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मित्रांनो रामेश्वर भाऊ यांच्या दावणीवरती एकच नंबर अशा क्वालिटी शेळ्या गाडी उतरलेली आहे मित्रांनो. तरी शेळ्यांची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर क्वालिटी, संपूर्ण क्वालिटी बघू शकता मित्रांनो. एक गाडी उतरलेली आहे मित्रांनो, एक नंबर लागवडीचा माल आणलेला आहे यांनी आणि क्वालिटी पण बघू शकता, एकच नंबर क्वालिटी बघू शकता मित्रांनो. गाबना शेळ्या आणलेल्या आहे यांनी, एकच नंबर क्वालिटी शेळी आहे ते मित्रांनो. इथे बघू शकता रामेश्वर भाऊ धनगर यांच्या दावणीवरती मित्रांनो. शेळ्यांची क्वालिटी बघू शकता, पिलं पण बघू शकता मित्रांनो. बघू तर मित्रांनो.